आमच्याकडे मंडळी याला टोमॅटो ऑम्लेट म्हणतात, तुम्ही धिरडंही म्हणू शकता नक्कीच. आणि अतिशय हेल्दी आहे, असं नाश्त्याला तुम्हाला खूप छान पर्याय असू शकतो. डाळीचं पीठ घेतलं आहे मी एक दीड वाटी, त्याच्यामध्ये थोडं तांदूळाचं पीठ घातलेलं आहे आणि कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा आणि ह्याचा लसूण असा थोडासा ठेचा घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे, त्याच्यानंतर मीठ घातलं आहे, आपला नॉर्मल धना पावडर घातलेली आहे आणि ओवा घातलेला आहे. ओव्याने त्याला अजून छान अशी चव येते. आणि आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला अजून दुसऱ्या भाज्या घालायच्या असतील, कोणी गाजर किसून वगैरे तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. मी हे प्युअरली टोमॅटो ऑम्लेट म्हणून केलेलं आहे आणि ते छान आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. अतिशय टेस्टी लागतं. तुम्हाला ज्या आवडीच्या कोणी, मी याच्यामध्ये कधी कधी पालक चिरून घालते, कोथिंबीर चिरून घालते. आणि आता हे तव्यावरती आपण थोडं पातळ करायचं, अगदी म्हणजे गच्च होतं ते जर तुम्ही घा दाट भिजवलं तर. आणि असं आपलं हे टोमॅटो ऑम्लेट तयार आहे. नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.